नमस्कार, मी राजेंद्र कुमार शिंदे, vision3 news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
आई भगवती श्री वज्रेश्वरीच्या चरणी लाखो सेवेकरांनी आज रुजू केलेल्या वज्रचंडी यज्ञ, दुर्गा सप्तशती पठण आणि श्री चक्रराज श्री यंत्र सेवेमुळे देशाच्या संरक्षणाबरोबरच विश्वशांती नांदेल आणि अखिल मानव समाज सुखी होईल असा विश्वास अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे प्रमुख श्री अण्णासाहेब मोरे यांनी व्यक्त केला. भिवंडी तालुक्यातील श्री क्षेत्र वज्रेश्वरी येथे स्वामी सेवा मार्गतर्फे 18 मार्च रोजी विश्वशांती, जनहित आणि राष्ट्रकल्याणासाठी राष्ट्रीय महासत्संग सोहळा तथा वज्रचंडी यज्ञ, दुर्गा सप्तशती पठण आणि श्री चक्रराज श्रीयंत्र पूजनाची अतिउच्च सेवा उत्साही वातावरणात पार पडली. या सेवेमध्ये संपूर्ण देशभरातून लाखो सेवेकरी सहभागी झाले होते. अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त गुरुमाऊली श्री अण्णासाहेब मोरे यांची ग्रंथ, धान्य आणि मिष्टान्नाची तुला यावेळी करण्यात आली. कार्यक्रमासाठी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, माजी आमदार अनिकेत तटकरे, गुरुपुत्र श्री नितीनभाऊ मोरे, आमदार शांताराम मोरे, पिंपरी चिंचवडचे माजी महापौर राहुल जाधव, माजी आमदार राजेश पाटील, कुणबी सेनेचे विश्वनाथ पाटील, जिल्हाधिकारी अशोक शिंगारे, त्यांची पत्नी स्मिताताई शिंगारे यांच्यासह वज्रेश्वरी देवस्थान संस्था, स्वामी नित्यानंद देवस्थानचे पुजारी आणि विश्वस्त तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते.
कोरोनापूर्वी काही वर्षापूर्वी आधीच या ठिकाणी मुंबई आणि उपनगरातल्या सेवेकऱ्यांनी जवळजवळ निश्चित केलेला होता, परंतु कोरोनामुळं थोडं थांबावं लागलं. तो दिवस आज उजाडला आणि मुंबईकरांची इच्छा पूर्ण होण्यासाठी त्यांनी गेली काही महिन्यापासून खूप मेहनत घेतलेली आहे आणि या शक्तिपीठाचं अनन्यसाधारण महत्त्व देशामध्ये शांतता, सौख्य, समाधान मिळण्यासाठी या ठिकाणी हा उपक्रम होऊ घातलेला आहे. मगाशी कपिल पाटील साहेबांनी रामायणातला उल्लेख केलेला होता की या ठिकाणी तत्कालीन महायज्ञ या विश्वाचं संरक्षण करण्यासाठी रामायण काळात झाला. त्या पाठोपाठ श्री नवनाथ ग्रंथामध्ये या नवनारायणांनी या ठिकाणी अभूतपूर्व अशी उपासना केली.
आणि त्या उपासनेतून आपल्या देशात आणि राज्यामध्ये भगवतीचा कृपा, प्रसाद आणि आशीर्वाद त्यामुळं प्राप्त झाला आणि राज्याला, देशाला संरक्षण मिळालं, अशी ख्याती श्री नवनाथ ग्रंथामध्ये आलेली आहे. तथापि आजही आपण यंत्रराज पूजनानं आणि दुर्गा सप्तशती पठणानं पूर्ववत परिस्थिती या देशाची निर्माण व्हावी म्हणून प्रदीर्घ कालानंतर हा उपक्रम आपण सर्व भाग्यवंतांच्या उपस्थितीमध्ये होऊ घातलेला आहे.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision3 news channel. धन्यवाद.